जतकरांची रस्त्याला दुभाजक बसवण्याची इच्छा पूर्ण होणार. विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. आमदार गोपीचंद पडळकर साहेब काय म्हणाले, सविस्तर पहा. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत. सोलनकर चौक ते संत बसवेश्वर चौक रस्ता दुभाजक करणे व छत्रपती संभाजी महाराज चौक ते दगडी पुलापर्यंत कॅनॉल टाईप गटर बांधण्याचे आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले.
जत शहरामध्ये सोलनकर चौक ते महात्मा बसवेश्वरांचा पुतळा इथपर्यंतचा हा प्रचंड रहदारीचा मार्ग असल्या कारणानं डिवायडरची मागणी गेल्या अनेक वर्षांपासूनची जत शहरवासियांची होती. अनेक ॲक्सिडेंट या परिसरात झालेले आहेत. ट्रॅफिकची नेहमी इथं वर्दळ असल्यामुळं लोकांना याचा त्रास होत होता आणि म्हणून आज अ, राज्य सरकारच्या माध्यमातून नगर विकास खात्याकडून एक कोटी वीस लाख रुपये हे डिवायडरसाठी मंजूर झालेले आहेत. त्याचं टेंडर झालेलं आहे. आमचे जत भाजपाचे आणि महायुतीचे सगळे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज भूमिपूजन झालंय. अ, येत्या काही दिवसांमध्ये हे काम पूर्ण होईल आणि जतकरांचा हा जो ट्रॅफिकचा प्रश्न होता तो कायमस्वरूपी अ, मिटलेला असेल. हे काम झाल्याच्या नंतर जत नगरपालिका सीओ आणि पोलीस प्रशासन यांची एक व्यवस्थितपणे बैठक घेऊन जत शहरामध्ये जे वाहतुकीच्या काही अडचणी आहेत त्याच्याबद्दलचा आम्ही निश्चितपणे मार्ग काढू, अ, हे आम्ही जत शहरवासियांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.